लग्नाच्या सात वर्षानंतर का होईना पण आज तो दिवस उगवला. चालली मी जेजुरीला. चला तर मग. असं तर मी पहिल्यांदाच जेजुरीला जाणार होते. सुट्टीनिमित्त साताऱ्याला गेले होते. सातारा म्हणजे माझं गाव. तिथून दोन तासावर हे जेजुरी गड. मराठी संस्कृतीची जितकी पण माहिती आहे तेवढी हाऊसमाऊस करण्याचं ठरवलं, म्हणून सांगितलं नवऱ्याला उचलायला. पाच पायऱ्या का होईना पण घेऊन चढला माझा नवरा. लग्नाला सात वर्ष झाली असतील तरी असं वाटत होतं की आमचं नवीन नवीनच लग्न झालं. पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे नारळ देणं, भंडारा उधळणं अशा सगळ्या रूढी परंपरा नव्या नवरीसारख्या फॉलो करून खूप मजा आली. ते म्हणाले की पुढच्या वर्षी चिरंजीवासोबत या. आता त्यांना काय सांगू की मी एक चिरंजीव ऑलरेडी घेऊन आली आहे. वाटेत बाणाईचं मंदिर लागलं, तिथे दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. मे महिना असूनही इतकं सुंदर वातावरण झालं होतं की गड चढायला काय वाटलंच नाही.
पाया पडा भंडारा देवाला आले, पाया पडायचं मग जायचं वर. नंदीला चारा घाला सगळ्यांनी, घरा दारात मुला. फोटो काढायचा का असे? हो चला काढू का जोडी फोटो?
नारळ फुलं दवणा घ्या देवाला, दहा दहा रुपये दवणा फुलाचा माने देवाला.
ही सगळी सुंदर दृश्य बघता बघता गडावर कधी पोहोचलो समजलं देखील नाही. सोन्याची जेजुरी, बाणाई मंदिर, निळा घोडा, गडाच्या नऊ लाख पायऱ्या, कडेपठार, जे काही गडाबद्दल ऐकलं होतं सगळं समोर बघायला मिळत होतं. आम्ही खूप खुश होतो कारण आम्ही संपूर्ण कुटुंबासोबत जेजुरीला आलो होतो. मला तर नवीन जोडप्यांना बघूनच खूप आनंद होत होता. मंदिरात पोहोचताच जेजुरीला सोन्याची जेजुरी का म्हटलं जातं याचा प्रत्यय आला. जेजुरीला जाणाऱ्या प्रत्येक जोडप्याचं आयुष्य असंच सोन्याहून पिवळं असावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या माझ्या पिटुकल्याने देवाजवळ काय मागितलं कुणास ठाऊक.
मंदिरात फोटो आणि व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच गड दाखवते. आम्ही सुद्धा शिखरावर भेल भंडारा उधळला.
स्टार्ट.
येळकोट येळकोट, जय मल्हार.
येळकोट येळकोट.
इकडच्या रहिवाशांनी जेजुरीला एक सुंदर भेट म्हणून ही पालखी दिली आहे. गडावरून संपूर्ण जेजुरी शहर खूप सुंदर दिसते. थोडा वेळ गडावर छान फोटोज आणि व्हिडिओज घेतल्या आणि आम्ही गड उतरायला सुरुवात केली. आणि मग गडावरून उतरताना आम्ही प्रसाद घेतला आणि ही सुंदर सुंदर दृश्य बघत बघत आम्ही खाली उतरलो. अशाच एका नवीन ब्लॉगसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं भरभरून प्रेम मिळू देत. धन्यवाद.